महाराष्ट्र दर्शन या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण दर्शन करतोय खोलेश्वर मंदिर. गोदावरी नदीकाठी हा जो घोडा आपण बघतोय, नदीला पूर आल्यानंतर पुरातन मंडळी सांगतात की ह्या घोड्याचा पूर्वी आवाज यायचा, पुरातन माहिती आहे. आणि अतिशय सुंदर खोलेश्वरांचं मंदिर, मंदिराचं सुंदर बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे. आपण दर्शन करूया खोलेश्वर महादेव मंदिर. अतिशय सुंदर गोदावरी तीरी असलेलं हे मंदिर अवश्य एकदा तुम्ही भेट द्या. पुरातन शिलालेख आपण बघतायत आणि हे मंदिर निश्चितपणाने अगदी प्रसन्न करणारं हे मंदिर, खोलेश्वराचं मंदिर. आजूबाजूला निसर्ग खूप छान आहे. ही पिंड आपण बघू शकता, दक्षिण उत्तर असणारी ही पिंड. आणि या मंदिराच्या पाठीमागं गोदावरी माता प्रवाहित आहे. 1.25 कोस असणारी दक्षिण वाहिनी आणि त्याच्या काठी असणारे तीर्थक्षेत्र. निश्चितपणानं पर्व काळावर या ठिकाणी गर्दी होते. असं असणारं भगवान खोलेश्वरांचं मंदिर.